नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास चालू केला होता, पण आज आपल्या क्लासचा जो आहे तो शेवटचा दिवस आहे, ज्यामध्ये आपण सांगितलं होतं स्टार्टिंगलाच की जो आपला क्लासचा लास्टचा दिवस राहणार आहे त्यामध्ये आपण जे काही आपले बेसिक क्वेश्चन राहतील ते घेणार आहोत. तर सर्वात जो पहिला प्रश्न आहे तो आहे की ऑर्डर कशा मिळवायच्या. तर ऑर्डर मिळवण्याचे दोन प्रकार असतात बघा, एक सोशल मीडिया थ्रू आणि एक लोकल लेवलला. आता सोशल मीडिया थ्रू कसे भेटवायच्या ऑर्डर आपल्याला मिळवायच्या आणि सोबत लोकल लेवलला कशा मिळवायच्या. तर बघा दोन आपण टॉपिक करू, जसे की ऑर्डर कशा मिळवायच्या, एक लोकल लोकल आणि एक सोशल मीडिया. तर लोकलमध्ये काय असतं बघा की आपण जेव्हा स्टार्टिंगमध्ये स्टार्टिंगला एडिटिंगला सुरुवात करत असतो, आता मी थोडं सविस्तर गोष्टी सांगणार त्यामुळे व्हिडिओ लॉंग पण होऊ शकतो, काही हरकत नाही, पण तुम्हाला महत्त्वाची माहिती भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्णच बघायचा आहे. आणि नक्कीच कसं वाटलं तुम्हाला सगळ्या गोष्टी, तुम्हाला काही हेल्पफुल वाटल्या काही पण मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर जसं आपण दोन पार्टमध्ये डिवाइड केलं की एक आपला लोकल आणि एक सोशल मीडिया थ्रू. लोकलमध्ये काय बघा, जे काही तुमच्या घरी लग्न असेल नातेवाईकामध्ये किंवा मित्राचे बर्थडे वगैरे असेल, ते तुम्ही डिझाईन स्टार्टिंगला फ्रीमध्ये करा. फ्रीमध्ये काय याचा अर्थ असं नाही की त्यांना फुकटमध्ये द्यायचा, अशातला काहीच भाग नाही. पण स्टार्टिंगला तुमची ओळख होईपर्यंत, लोकांपर्यंत तुमची जाहिरात होईपर्यंत तुम्ही काही दिवस फ्रीमध्ये काम करा. फ्रीमध्ये म्हणजे पूर्ण फ्रीमध्ये नका करू. जर तुमचे डिझाईन चांगले असतील, तुम्ही चांगल्या डिझाईन बनवत असाल तर तुम्ही पैसे घ्या त्याच्याकडून, ठीक आहे. पण तुमचं जर स्टार्टिंग असेल याचं प्रॅक्टिस म्हणून तुम्ही फ्रीमध्ये करून दिले डिझाईन तरी पण चालेल. त्यामुळे काय होईल की तुमच्या लोकल लेवलला माहिती होईल की तुम्ही डिझाईन करता बुवा, लग्नपत्रिका करता, वाढदिवसाचे पोस्टर बनवता, नाही का. तर जर समोर कोणाचा वाढदिवस असेल किंवा लग्न लग्न असेल तर तुम्हाला ते सांगतील की असं असं लग्न आहे, मग तिथं काय करायचं, तुम्ही जर त्यांना तुमची एडिटिंग आवडली, ठीक आहे, जर तुम्ही एडिटिंग चांगल्या प्रकारे करू लागले समोर चालून, तर मग त्याच्याकडून पैसे घ्यायचे. आणि चार्जेस पण कसे घ्यायचे, तर जशी इन्फॉर्मेशन असेल, जेवढी जास्त इन्फॉर्मेशन असेल तसे तुम्ही पैसे घेऊ शकता. आणि लोकलला थोडा प्रॉब्लेम येतो पैशामध्ये, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त जे आहे ते सोशल मीडियाच्या डिझाईनवर फोकस करायचे. म्हणजे बाहेरगावच्या बाहेरगावच्या कस्टमरला कसं की आपण स्टार्टिंगलाच पैसे घेतो त्यांच्याकडून, ॲडव्हान्स अर्धे घेऊ किंवा पूर्ण घेतलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही, पण आपल्याला पैसे आधीच भेटतात आणि पैशाचा काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही. सोशल मीडियाच्या ऑर्डर कशा मिळवायच्या, सर्वात एक सोपी पद्धत आहे, तुमचं इंस्टाग्राम अकाउंट ओपन करा, फेसबुक अकाउंट ओपन करा आणि जे काही तुमच्या डिझाईन असेल त्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवायच्या. व्हॉट्सअप स्टेटसला का बरं ठेवायच्या आणि कशा ठेवायच्या, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर लग्नाचा सीझन चालू असेल तर लग्नाच्या डिझाईन तुम्हाला स्टेटसला ठेवायचे. जर तुम्ही लग्नाच्या डिझाईन लग्नाच्या सीझनमध्ये जर तुम्ही इलेक्शनच्या डिझाईन ठेवत असाल तर कस्टमरला काय वाटतं की याने तर लग्नाचं काही पत्रिकाच नाही केला आणि त्यांना बघायला पण भेटत नाही की आपण काय काय डिझाईन बनवलंय. त्यामुळे लग्नाच्या सीझनमध्ये लग्नाचे स्टेटस टाकायचे तुम्हाला, भले ते एक दोन वर्ष आधीचे असेल, जर चांगले असेल, क्रिएटिव्ह असतील तर टाकायचे. आणि परत परत तेच नका टाकू, म्हणजे एक दोन दिवसाआड नाही का तेच ते टाकायचं असं नाही. मागच्या वर्षी टाकलं होतं आपण, पण ते जर चांगली असेल तर या वर्षी सुद्धा तुम्ही यूज करू शकता. पण ती काय करायचं, एका एखाद महिन्याला दोन महिन्यांना असं पोस्ट करायचं, जेणेकरून मग जे काही आपले व्ह्युअर्स आहेत ते पण बोर होणार नाहीत आणि त्यांनाही कळेल की तुम्ही पण चांगले डिझाईन करता म्हणून. ओके, तर आपण एक लोकल लेवलचा पार्ट बघितला की लोकलमधून ऑर्डर कशा भेटवायच्या, म्हणजे मिळवायच्या आणि सोशल मीडिया थ्रू पण आपण कशा ऑर्डर मिळवू शकतो. सोशल मीडियामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला की आपण ते कस्टमरला बघितलेलं नसतं ना ते आपले कोणतं त्याची इन्फॉर्मेशन असतं, त्यामुळे पेमेंट तुम्हाला आधीच घ्यायचं आहे. कारण की सोशल मीडिया ते ब्लॉक करून ठेवेल तर काहीही आपल्याकडे पर्याय नसतो की आपण त्याकडून पेमेंट काढून घेऊ. त्यामुळे कधीही लक्षात ठेवायचं, डिझाईन असले आपले डिझाईन चांगले आपल्याला माहिती आहेत आणि डेमो त्यांना आधीच पाठवून ठेवायचे जे काही असतील ते. आणि मेन म्हणजे बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की आपल्याकडे जर डिझाईन तयार नसेल तर मग डेमो कसे पाठवायचे. बघा युट्यूबला भरपूर साऱ्या पी एल पी आहे, तुम्ही स्टार्टिंगला पी एल पी जरी यूज केला, पी एल पी म्हणजे पूर्णतः ते नका यूज करू, तसे पाहून जर तुम्ही काही डेमो तयार करून ठेवले ते तर तुम्ही चालेल. घरचं कोणाचं लग्न झालं तर त्याची चार पाच पत्रिका तुम्ही करून ठेवा ॲज अ डेमो म्हणून. जरी कस्टमर आला डेमोचा डेमो पाठवा म्हणून तर त्याच पत्रिका त्यांना पाठवून द्यायचं डेमो म्हणून. आणि जर कस्टमर म्हणलं की सेम टू सेम आम्हाला ह्याच पी एल पी फाईलमध्ये तुम्ही नावं फक्त बदलून द्या, आमचं जे काय मॅटर आहे ते टाकून द्या, तसं पण तुम्ही करू शकता. किंवा जर त्याला वेगळी वाटत असेल तर वेगळी पण तुम्ही बनवू शकता. म्हणजे तुमच्याकडे डेमो पण काही तयार राहतील, एक एकाच लग्नाची पत्रिका घ्यायची त्या चार पाच डेमो तयार करून ठेवायचे. बड्डेचे पण चार पाच डिफरंट डिफरंट टाईपनं तुम्ही पोस्टर बनवून ठेवायचे आणि काहीतरी डेमो तुमच्याकडे ठेवायचे. कारण कसं कस जसं आपला कस्टमरवर विश्वास बसत नाही की तो आपल्याला पैसे देणार की नाही देणार, तसा कस्टमरचाही आपल्यावर विश्वास बसत नाही की हा डिझाईन चांगला देणार की नाही देणार. त्यामुळे आपले डेमो तयार असतील तर त्याला पण एक विश्वास येऊन जातो की नाही याचं इन्स्टा अकाउंट पण आहे, फेसबुक अकाउंट म्हणजे इन्स्टा अकाउंट आहे पण, आणि सोबतच डिझाईन पण यांनी पाठवलं आपल्याला, त्यामुळे त्याचा विश्वास बसून जातो. ओके, तर आपलं हे समजलं आपलं की ऑर्डर कशा मिळवायचे, एवढा पॉईंट आपला क्लिअर झाला. यामध्ये काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय देणार आहे. आणि नाही जरी जास्त मोठं असेल त्याचं उत्तर वगैरे काही कमेंटचं तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ते सांगून देईल. ओके, आता बऱ्याच जणांचा आपला दुसरा पॉईंट आहे की नवीन डिझाईन आल्या तर कशा करायच्या. आता कशा करायच्या म्हणजे बघा, तर आपण नॉर्मली लग्नाच्या बड्डेच्या डिझाईन वास्तुशांतीच्या वगैरे बनवतो, पण एखाद्या वेळेस जर आपल्याला आलं तर शॉपचं पोस्टर आलं, म्हणजे जे काही शॉपला पोस्टर असतो वरती लावलेलं त्याचं बॅनर, किंवा ब्युटी पार्लरचं आलं, फोटोग्राफीचं आलं, अशा प्रकारचं पोस्टर आलं तर आपल्याला येत नाही, आपण कधी केलेलं नाही तशा गोष्टी, तर आपल्याला माहिती नसतं की कशा कशा बनवायच्या. तर सर्वात सोपं प्र सर्वात सोपं आधी काय करायचं, कस्टमर कडून एक दोन तास टाईम तुम्हाला मागून घ्यायचा आहे आणि त्यामधले अर्धा तास तर तुम्हाला डिझाईन शोधण्यामध्ये टाईम द्यायचा. डिझाईन शोधण्यामध्ये नेमकं कसं, तुम्ही सोशल मीडियाला सर्च करा, इन्स्टाला डिझाईन्स पहा, गुगलला डिझाईन्स पहा, पिंटरेस्टला पहा, भरपूर साऱ्या डिझाईन पहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की कुठे काय काय गोष्टी मॅनेज करायच्या. म्हणजे जे काही त्याचे डेमो असतील फोटोग्राफीचे ते कोणत्या साईडला ॲड करायचे, नाव कुठे ॲड करायचं, कॉन्टॅक्ट नंबर कुठे ॲड करायचा, जे काही शॉपचं नाव आहे ते कसं ॲड करायचं, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला एकदा माहीत झाल्या पाहून पाहून तर तुम्ही इझिली पाच दहा म्हणजे पंधरा वीस मिनिटात किंवा अर्धा एक तासामध्ये तुम्ही एकदम परफेक्टली डिझाईन करू शकता. त्यामुळे जर नवीन डिझाईन असेल जी की आपण आतापर्यंत केली नाही तर जास्तीत जास्त तुम्ही बघा डिझाईन कशा केल्या डिझायनर्सने, आणि त्यामधून प्रत्येक गोष्टीमधून प्रत्येक डिझाईनमधून एक एक गोष्ट घ्यायची उचलून. जसं की कलर कॉम्बिनेशन एका डिझाईनमधून घेतलं तर दुसऱ्या डिझाईनमधून तुम्ही फॉन्टची स्टाईल बघू शकता कशा प्रकारे ठेवली आहे, त्याला इफेक्ट कोणता मारला आहे टेक्स्टला. तर अशा प्रकारे तुम्ही सगळ्या गोष्टी जर प्रत्येक डिझाईनमधून थोड्या थोड्या गोष्टी शिकल्या एकदम परफेक्टमध्ये डिझाईन बनून जाईल. ओके, हा पॉईंट पण क्लिअर झाला. यामध्ये काही अडचणी असेल ते आपण विचारू शकता कमेंटमध्ये. तिसऱ्या नंबरचा जो पॉईंट आहे की डिझाईनमध्ये लोगो किती वेळा वापरावा. म्हणजे बऱ्याच जणांचं असं असतं की आपण नवीन नवीन असतो डिझाईन क्षेत्रामध्ये, तर आपण काय करतो चार पाच वेळेस डिझाईनमध्ये लोगो टाकतोय, खालच्या साईडला, वरच्या साईडला, डावा उजव्या साईडला, अशा भरपूर ठिकाणी आपण ती चूक करतो. तर तुम्ही जास्तीत जास्त दोन वेळेस जरी डिझाईनमध्ये लोगो ठेवला म्हणजे तुमचा नाव आणि नंबरचा, आणि जर तुमचं शॉप नाव असेल तर ते वरती कोपऱ्यामध्ये लेफ्ट राईटला तुम्ही टाकू शकता. दोन वेळी म्हणजे दोन वेळी तुम्ही टाकू शकता, शक्यतो एकच वेळेस टाका, काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे ती डिझाईन पण चांगली वाटेल आणि आपला लोगो जो आहे तो एक एका साईडला पण ठीक वाटेल, असा काही प्रॉब्लेम येणार नाही. शक्यतो एकच वेळेस करा. आणि जमलं तर मग शॉपचं नाव वगैरे असेल आणि तुमचं जर तुम्ही डिफरंट नाव आणि नंबर टाकत असाल तर दोन लोगो यूज केले तरी चालेल, पण परफेक्ट तेवढे ला साईज वगैरे व्यवस्थित ठेवून द्यायची लोगोचे. याच्यात काही प्रश्न असेल ते पण विचारू शकता कमेंटमध्ये. चार नंबरचा जो पॉईंट आहे तो खूप महत्त्वाचा आहे मोबाईल एडिटरसाठी, की आपण मोबाईलमधून एडिटिंग करून पैसे मिळवू शकतो का. जसं मी तुम्हाला सांगितले बघा, तुम्ही जर स्टार्टिंगला डेमो दिले कस्टमरला, मोबाईलमध्येच आपण बनवतो स्टार्टिंगला, तर म्हणजे स्टार्टिंगला कम्प्युटर वगैरे नसेल आपण मोबाईलमधूनच सुरुवात करतो. बऱ्याच जणांची सुरुवात मोबाईलपासूनच झालेली आहे. तर तुम्ही मोबाईलमधून जर डेमो काही बनवून ठेवले तर कस्टमरला हे पण वाटतं की मोबाईलमधून पण हा चांगला डिझाईन करू शकतो. जर त्याला आपले डेमो आवडले तर नक्कीच तो आपल्याला पैसे पण देणार त्या याचे, ते फुकट थोडी ना घेणार आहे आपल्याकडून. जर त्याला आपण आपला डेमो दिला आणि त्याला तो आवडला, तो बोलला बाबा मी देऊ शकतो तुम्हाला शंभर रुपये दोनशे रुपये याचा, तर नक्कीच तो आपल्याला त्याचे पैसे देणारच आहे. तर मग ऑब्व्हियसली हा प्रश्न तुमचा क्लिअरच झाला आहे की मोबाईलमधून आपण एडिटिंग करून पैसे कमवू शकतो, तर यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाही आहे आणि कोणताही प्रश्न नाही आहे. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही पैसे कमवू शकता डिझाईनमधून, मोबाईलमधून डिझाईन करून. ओके, त्यानंतर आता प्रश्न आला आपला पाचवा खूप महत्त्वाचा की आपण फोनमधून एडिटिंग बॅनर तयार कर सॉरी प्रिंटिंग बॅनर तयार करता येतात का. तसं खूप महत्त्वाचा प्रश्न होता हा की फोनमधून आपण एडिटिंग बॅनर तयार करू शकतो का. तर नक्कीच फोनमधून आपण प्रिंटिंगचे बॅनर तयार करू शकतो. आणि जो आपला ग्राफिक डिझाईनचा क्लास झाला आहे त्याची पूर्ण प्लेलिस्ट आहे आपल्या चॅनलवर, तो बघा. आणि त्यामध्ये आपण पूर्ण बेसिकपासून सांगितले, म्हणजे प्रिंटिंगची साईज कशी घ्यायची, कोणत्या कोणत्या क्वालिटीमध्ये पिक्सार्ट पिक्सल लॅबमध्ये सेव्ह करायची साईज, ह्या सर्व गोष्टी आपण जे आहेत त्या आपल्या ग्राफिक डिझाईनच्या क्लासमध्ये सांगितल्या आहे. मी स्टार्टिंगलाच बोलली होती, जे काही आपला क्लास असेल ते तुम्ही स्टार्टिंगपासूनच्या पहिल्या व्हिडिओपासून जर बघितलं शेवटच्या व्हिडिओपर्यंत तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी आपल्या क्लासमधून शिकायला मिळतील नक्कीच. तर नक्कीच तो व्हिडिओ बघा तुम्ही. तुम्ही आपले एक एक क्लास म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण काही ना काही नवीन नवीन गोष्टी तुम्हाला सांगितल्या, जे की डिझाईनच्या व्यतिरिक्त पण जे काही आपल्या लोकल म्हणजे काही नॉर्मल आपलं कन्व्हर्सेशन असते किंवा तुमचे प्रॉब्लेम असतात ते प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण फक्त पी एल पी पुरता आपला व्हिडिओ मर्यादित नाही आहे. आपण पी एल पीच्याही पलीकडे तुमचे जे काही अडचणी असेल ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा स्टार्टिंगपासून, खूप साऱ्या गोष्टी आहेत जे तुम्हाला तिथे मदत होईल त्या व्हिडिओमधून. तर हे सर्व पॉईंट मी माझ्याकडून काढले होते आणि बऱ्याच जणांचे हे पण काही पॉईंट होते असेच, त्यामध्ये मी जे काही ते महत्त्वाचे होते ते मी यामधून सांगितलेलंच आहे. आणि आणखी जर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा.
आणि आता आपला ग्राफिक डिझाईनचा क्लास इथं सिरीज संपली आहे. आता आपण लवकरच नवीन सिरीज चालू करणार आहे आणि कोणती असणार आहे ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच करणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, व्हॉट्सअपला मला तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव पाठवा, जेणेकरून तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करेल आणि जे काही तुमच्या अडचणी असेल ते आपण व्हॉट्सअप ग्रुपला सॉल्व्ह करतो. आणि सोबत आपला आठवड्यातून एक दिवस लाईव्ह क्लास पण असतो, तर व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करायचं आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तरीही कमेंट करा आणि माझं काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये ते कमेंट करून सांगा, कारण की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असं म्हणते की तुमची एक कमेंट मला मोटिव्ह करत असते, त्यामुळे कमेंट करायला विसरायचं नाही. ओके, सोबतच सोबतच तुम्हाला आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि त्याचसोबतच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन करून घ्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढं, भेटू आणखी अशाच आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, जे की त्यामधून तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी शिकायला भेटतील. तर धन्यवाद.